5 जुलैपासून काही भागांना थोडा दिलासा मिळणार आहे. सर्वत्र सर्वदूर हा पाऊस नाही आहे. येणाऱ्या सोमवारपर्यंत म्हणजे 7 तारखेपर्यंत 5, 6 आणि 7 या जुलैपर्यंत 5 तारखेपासून ते 7 तारखेपर्यंत उन्हाचा जो चटका आहे उद्या 5 जुलैला दुपारच्या वेळेला अहिल्यादेवीनगर परिसर, बीड, जालना या भागांमध्ये पाहायला मिळतोय. उन्हाची चमक आणि गरमीची लेवल बऱ्याच ठिकाणी थोडं थोडं वाढत असल्यामुळे या ढगांमध्ये जे काही बदल होतो आहे, आज मंठामध्ये आनंदवाडी परिसरामध्ये देखील पाऊस बऱ्यापैकी झालेला आहे. म्हणजे असं जालन्याच्या बहुतांश ठिकाणी उद्यापासून थोडेफार भाग घेत हा पाऊस सुरू होत आहे. तर उद्याचा जो 5 जुलैचा पाऊस जो आहे तो बीड जिल्ह्यामध्ये, लातूरमध्ये, परभणीमध्ये काही मोजक्या भागांना आहे, सर्वदूर पाऊस हा नाही आहे. तर हा पाऊस नक्की किती टक्केचा असणार आहे हे देखील शब्द आपण बंद केला आहे. हा पावसाची जोर जो आहे तो बऱ्यापैकी राहू शकतो, म्हणजे कमीत कमी व्हॉट्सअपला आपल्या त्या पावसाचे व्हिडिओ बीड जिल्ह्यातले पाहायला मिळू शकतात अशी कंडिशन आहे. तर संपूर्ण मराठवाड्याचा, पश्चिम महाराष्ट्राचा आढावा आणि नाशिक जिल्ह्यामध्ये काही भागांना पाऊस हा पाठ सोडत नाहीये. म्हणजे बऱ्याच ठिकाणी अशी परिस्थिती आहे की जवळपास तिथे खंडाची अपेक्षा मागतायत असे भाग मराठवाड्यामध्ये काही ठिकाणी म्हणजे तुरळक भाग आहेत हिंगोलीमध्ये आणि नांदेडमध्ये. तर विदर्भामध्ये सुद्धा असे बरेचसे भाग आहेत त्यांना वापसाती मागतायत. तर ही थोडीशी 4-8 दिवसाची उघाड जी आहे ही 12-13 तारखेपासून सुरू होते, पण कोणत्या भागांना सुरू होते हे देखील आपण पाहूया. तर आता बघा उद्याच्या 5 जुलैची कंडिशन. उद्या अहिल्यादेवीनगर परिसरामध्ये काही 10-5 भागांना सटकारे पडतील, सर्वदूर हा पाऊस नाहीये, तुमचा विषय इथेच क्लोज झालेला आहे. बीड जिल्हा, धाराशिव, सोलापूर, त्यानंतर जे काही लातूर परिसर आहे या भागांना सुद्धा 5 तारखेपासून ते 7 तारखेदरम्यानमध्ये सटकाऱ्यांचं प्रमाण हे वाढतं राहणार आहे. त्यामुळे ह्या सटकाऱ्यामध्ये भागव्याप्ती सर्वदूरची नाहीये, पण दिलासा मात्र एवढा देईल. मी थोडं आखडतं का बोलतोय हे बऱ्यापैकी होऊ शकतोय, पण आता आपल्याला सुद्धा इतर हवामान तज्ञासारखी थोडी पळवाट ठेवायची आहे. 10 अंदाज बरोबर आले, त्यात एक अंदाज चुकला तो बऱ्याच लोकांना सहन झाला नाहीये, त्यांनी मागच्या 10 अंदाजाकडे न पाहता निगेटिव्ह कमेंट्स केल्या. त्यामुळे हे जे काही वातावरण मोठं जरी होत असलं तरी आपण ते थोडंफार कमी प्रमाणात सांगतोय. कदाचित बऱ्याच ठिकाणी हा पाऊस होऊ शकतो मित्रांनो, ज्यांना विश्वास आहे त्यांनी या पद्धतीने पाहायचा आहे. उद्या शिरूर, अंतपाल, पालम, गंगाखेड, परभणी परिसरामध्ये ऑलरेडी मी उद्या तिथे येतोच आहे 5 जुलैला. याही भागामध्ये आज काही ठिकाणी हलक्या शिदोडे पडले, उद्या देखील पडणार आहे. बीड जिल्ह्यामध्ये बंद पडलेली जी सिस्टम आहे ती दिवस मावळता थोडी बऱ्यापैकी ॲक्टिव्ह होईल, ही 5 तारखेचा अंदाज सांगतोय. छत्रपती संभाजीनगरमध्ये आज कन्नड, सिल्लोड आणि वैजापूरमध्ये जे काही बुरबुरीचं प्रमाण वाढलं होतं त्यामध्ये उद्या थोडा आणखीन बदल होतो आहे. म्हणजे जे काही बुरबुर सटकारे आहे, उन्हाचा चटका 10 मिनिटासाठी 5 मिनिटासाठी पडल्यामुळे या इथे गरमीची लेवल थोडी वाढणार आहे. ती बुरबुरीचं पाण्याचा थेंब थोडा मोठा होऊन पेंडवणी पावसाची शक्यता 5 तारखेला आणि 7 जुलैला ह्या दोन्ही दिवसामध्ये असणार आहे. त्यानंतर जालन्यामध्ये सुद्धा जे काही घनसावंगी पट्टा आहे, मंठा पट्टा आहे, परतूर आहे, वाशिम आहे, सॉरी जे काही सेलू आणि आष्टी परिसर आहे या भागातही कंडिशन थोडी सुधारते आहे. सर्वत्र सर्व ठिकाणी 100% भाग येईल हा अंदाज देत नाहीये, पण बरेचसे भागमध्ये हा स्प्रिंकलरसारखी कंडिशन या भागामध्ये जालना जिल्ह्यामध्ये होऊ शकते. सेम कंडिशन परभणीमध्ये आहे. नांदेडच्या तर बऱ्याच ठिकाणी हा पाऊस राहणार आहे. 5 जुलै आणि 7 जुलै ह्या तारखा लक्षात असू द्या, लगेच 6 तारखेला कमेंट करायला येऊ नका.
त्यानंतर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा 7 तारखेपर्यंत जे काही सोडलेले भाग असतील, काही भागांना रिपीट रिपीट घेणं चालू आहे, तर ह्या 7 तारखेला बरेचसे भाग तो कव्हरअप करणार आहे. कमीत कमी व्याप्तीचा विषय तुमच्या भागांना पडतो आहे म्हणून सांगतोय. 80 ते 90% व्याप्ती आहे. कुठे पेंडवणी, कुठे बुरबुर, तर कुठे चांगल्या पद्धतीचा आहे. बुलढाणा जिल्ह्यामध्ये ज्या काही भागांना पावसाची चिंता वाढते आहे, तुमचा हा जो काही परिसर आहे हा देखील बऱ्यापैकी कव्हरअप होण्याच्या मार्गावरती आहे. उन्हाचा चटका तुमच्याही भागामध्ये सक्रिय होत आहे आणि ह्या उन्हामुळे पाण्याच्या थेंबाची झाडी किंवा आता तुम्ही बघताय बरेच जण मंठा असेल, जालना असेल, या भागांमध्ये ढगांचा जो कलर आहे किंवा दिवस मावळता थांबण्याचं जे काही प्रमाण आहे, ज्यावेळेस बखाडी स्वरूप असतं त्यावेळेस दिवस मावळता सूर्य बुडताना दिसतो आणि तिथे ढगांची जी कलरिंग असते ती निव्वळ हलक्या स्वरूपाची असते आणि ती पळतीवरती असते. पण मागच्या 2 दिवसापासून ढगांचा जो कलर आहे आणि थांबण्याचं प्रमाण जे आहे ते परतूर, मंठा, घनसावंगी, जालना, बुलढाणा या भागामध्ये बऱ्यापैकी दिसायला मिळत आहे. त्यामुळे ह्या 3 दिवसामध्ये शेतकऱ्यांना सुखद असा धक्का मिळू शकतो, त्यामुळे थोडी चिंता कमी होऊ शकते. पण पाऊस सर्वदूर मी सांगत नाहीये, त्यामुळे निगेटिव्ह कमेंट करणाऱ्याला आता पळवाट नाहीये. DK sir googly धामणगावला ह्या 3 दिवसामध्ये नक्की पाऊस येईल. मागचा पाऊस तुम्हाला झाला होता. तर हे जे काही आहे यामध्ये चंद्रपूर, वाशिम, हिंगोली, नागपूर जे काही शेवगावचे सोडलेले पट्टे आहेत हे सोमवारच्या डेटला हे पूर्ण होऊ शकतात असा अंदाज आहे. कारण की MP मार्गे जी टफ लाईन अरबी समुद्रात येते, अरबी समुद्रात नवं लो प्रेशर मोठं नाही आहे, हे तुम्हाला मी सांगतोय. बरेच जण म्हणतात तुम्ही लो प्रेशर सांगता, तिथे लो प्रेशर नाही आहे. लो प्रेशर नाही हे मी मान्य करतोय, पण MP कडनं जे जात आहे तिथे अरबी समुद्रामध्ये, त्यामुळे हे महाराष्ट्रातलं वातावरण 2-3 दिवसासाठी 30 जूनसारखं आणि 1 जुलैसारखं बनण्याच्या मार्गावरती आहे. वातावरण थोडं दुप्पट आहे या वेळेला, त्यामुळे हा अंदाज असा व्यक्त करतोय. कदाचित हा बऱ्याच ठिकाणीही पडू शकतो. तर सोमवारची कंडिशन डायरेक्ट सांगतोय, कारण की रविवारी सुद्धा असंच परिस्थिती आहे. तर सोमवारी परिस्थिती, रविवारी परिस्थिती ही उत्तर महाराष्ट्र, विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्ये थोडी पोषक आहे. सगळे भाग तो घेणार नाही आहे, याचं अंदाज हा लक्षात ठेवायचा आहे. सोमवारी काय होणार आहे की नाशिक, बुलढाणा जिल्हा, जळगाव जिल्हा, धुळे जिल्हा हा त्यांना फिक्स्ड तारीख आहे. यामध्ये कमीत कमी थोडाफार पिकांना 5-7 दिवस दिलासा मिळेल अशी बुरबुर का होईना पेंडवणे आणि काही ठिकाणी चांगला पावसाचे चान्सेस देखील आहेत. बुलढाणा जिल्ह्याबरोबरच भोकरदन, जाफराबाद, छत्रपती संभाजीनगर, नाशिकचे काही चांदवड, मालेगाव भाग जे आहे इथे कंडिशन चांगले आहे. गबळेसर धन्यवाद. तर अहिल्यादेवीनगर परिसरात सुद्धा परिस्थिती उत्तरेकडील भागांची, जसं की संगमनेर, गंगापूर, पैठण या भागापर्यंत मजल मारण्याचे चान्सेस आहेत. पाऊस सर्वदूर नाही आहे, त्यामुळे कदाचित मागच्या ज्या पावसाला आपण जो काही भरोसा दिला होता तो भरोसा आताही द्यावासा वाटतोय.